मित्रांनो, आजची तारीख आहे 18 नोव्हेंबर आणि आपण जर बघितलं तर 3.5 एकराच्या आपल्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आता थोडक्यात त्याची लागवड किंवा इतर गोष्टी तुम्हाला सांगतो, कारण आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे, परंतु काय होते की प्रत्येक शेतकरी प्रत्येक व्हिडिओ बघत नाही. आता याची लागवड जर बघितलं खाली तर 2-2 दाणे लागवड आहे, 2 दाणे 2 दाणे, त्याच्यातलं साधारणतः अंतर आहे 1.25 फूट. 2 दाण्यात असले तरीही तुम्ही जर बघितलं तर त्याला खूप सारे फुटवे आणि खूप चांगल्या पद्धतीने तिची ग्रोथ आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ज्याच्यातलं 2 ओळीतलं अंतर आहे 10.5 फूट. इकडे तुम्ही बघू शकता की ड्रिपच्या माध्यमातून लागवड आहे, कुठं तर एक दाणा आहे, कुठं 2 दाणे आहे, तरीही चांगल्या पद्धतीने ती अशी बहरलेली आहे. आता आपण जनरल काय काय केलं की सुरुवातीला याची जेव्हा लागवड केली त्यानंतर 8 दिवसांना आपण NPK 19 19 19 एकरी 1 किलो याच्यामध्ये ड्रिपच्या माध्यमातून सोडलं. त्यानंतर 30व्याच दिवशी आपण पहिली शेंडे खुडणी केली. तुम्ही बघू शकता की खाली इथं पहिली शेंडे खुडणी केली. त्यानंतर 30 दिवसांच्या अजून 15 दिवस दुसरी शेंडे खुडणी केली. तेवढं झाल्यानंतर आपण एकदा परत पाणी सोडलं आणि थोडासा आपण याला युरिया टाकला, एकरी तो 5 ते 6 किलो टाकला होता. त्या गोष्टी केल्या. त्यानंतर आपण याच्यामध्ये सोयाबीनची लागवड केली होती 6 तासं, ते पण आपल्याला चांगलं उत्पन्न झालं एकरी 6 क्विंटल, कारण आपण पारंपरिक पद्धतीने लागवड केली होती. पुढच्या वेळेस आपण टोकनने लागवड करून <clears throat> चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करू. तुरीच्या एकंदरीत जर म्हटलं तर तुम्ही इकडे बघू शकता की ही ओढ पूर्ण अशी बहरलेली आहे, ही पण त्याच पद्धतीने बहरलेली आहे, थोडीशी ही पातळ दिसते. आणि इथंसुद्धा 2-2 2-2 दाणे आपल्याला इथं पाहायला मिळतात. कुठं इथंच 3-4 दाणे झालेले आहेत, नाहीतर इकडे बघा एक दाणा एक दाणा 2 दाणे एक दाणे, ते पण त्याच पद्धतीने अशी पूर्ण अशी बहरलेली आपल्याला पाहायला मिळते. आता आपला हा 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि आज <clears throat> एकंदरीत कशी परिस्थिती आहे त्या दृष्टिकोनातून आपण बघणार आहोत. तुम्ही जर वरती बघितलं तर शेंगांचं प्रमाण आता खूप सारं झालेलं आहे, जेमतेम 40-42% 45% शेंगा झालेल्या आहे आणि फुलंसुद्धा तेवढेच आहे 30-40%. अजून फुटवेवरती फुटत आहे. आणि ह्या इतर गोष्टी त्या कशामुळे झाल्या आपण त्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंसुद्धा आहे. तरी सांगतो की जमिनीत अजून ओल आहे, 2 नोव्हेंबरपर्यंत तर पाऊसच होता, त्यामुळे काय झालं टप्प्याटप्प्यात फुलधारणा, टप्प्याटप्प्यात फलधारणा ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. अजूनही कुठं कुठं तोर आहेत, कुठं फुटवेच आहेत, तर कुठं फुलं येत आहे, ते होत राहतील. परंतु आजच्या तारखेपर्यंत आपण काय काय केलेलं आहे ते थोडंसं आपण ह्याच्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात पुढे आपण काय केलं होतं की सोयाबीन काढल्यानंतर मग परत याला <clears throat> साधी फवारणी घेतली प्रोपेक्स सुपर.
आणि सुपर बियॉन्ड टॉनिक. टॉनिक तुम्ही कुठलंही वापरा, टाटा कंपनीचं टाटा बहार टॉनिक चांगलं काम करते. 10.5 फूट अंतर आहे, जेमतेम भरलेलं आहे. जे 2-3 फूट अंतर दिसते तेवढंच आपल्याला जायला जागा, फवारणीसाठी तेवढी जागा पाहिजेच आहे. तर आता आपण असं पूर्ण असा प्लॉट घेणार आहोत, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. आता इथं बघा फुलं <clears throat> काही काहीला खूप सारे फुलं आहेत, काही काही शेंगा झालेल्या आहेत. 40, 45, 50% शेंगांचं प्रमाण आहे आणि हे कंटिन्यू भरत राहील. जेव्हा आपली तूर कणावस्थामध्ये आली होती एक साधारणतः महिन्याआधी, तेव्हा आपण प्रोपेक्स सुपर वापरलं होतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्रोक्लेम वापरलं. प्रोक्लेमसोबत आपण त्याच्यामध्ये काय घेतलं की हेक्झल कंपनीचं बुरशीनाशक घेतलं. बुरशीनाशक तुम्ही टीलसुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेतलं RCF कंपनीचं जे खताची कंपनी आहे ते 300 रुपये लिटर आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट ते सुद्धा घेतलं. त्याचंसुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला इथं फायदे भेटतात, कारण फुलधारणा, एकंदरीत फलधारणा त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं चांगल्या पद्धतीने दिसत आहे. आता इथंसुद्धा तुम्ही बघू शकता की ओळीतलं अंतर एकदम कमी, तेवढंच झाकल्याचं राहिलेलं आहे आणि प्रचंड फुटत आहे, अजूनसुद्धा तूर फुटत आहे. हे एक विशेष म्हणजे खतांचा किंवा त्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट वापरण्याचा त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने बेनिफिट झालेला आपल्याला पाहायला मिळते. आता आपण साधारणतः 2, 4, 5 दिवसांनी दुसरी तिसरी फवारणी आपली ती होणार आहे, तीसुद्धा आपण चांगलीच घेणार आहोत. आपण स्वस्तात मस्त आपण त्या फवारणीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला टाकलेला आहे. आपल्याला एकरी 4 ते 5 पंप लागतात एकदम शांततेत फवारूनसुद्धा, जास्त औषध वाया आपण घालवत नाही आणि त्यामध्ये सुद्धा 500 ते 600 रुपयात 1 एकर आपलं फवारणी झालेली आहे. आणि तुम्ही त्याची क्वालिटीज बघू शकता की शेंगा चांगल्या पद्धतीने याला लागलेल्या आहेत, फुलंसुद्धा तितकेच आहे आणि कळ्यासुद्धा अजून तेवढ्याच आहे, कुठंच याच्यामध्ये रोगराई अजून दिसत नाही आहे. त्याच्यामध्ये आपण प्रोक्लेम घेतलेला आहे अळीसाठी, त्याचा कालावधी 15 दिवस, आता आपल्याला 12 दिवस फवारणी घेऊन झालेली आहे. तसं वातावरण क्लिअर असलं ते 21 दिवस जाते, तरी 15 दिवसापर्यंत आपल्याला त्याचं बघावंच लागते की कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट वगैरे आहे आणि तो आपला आता 10-12 दिवसापर्यंत तरी टिकून आहे. मग 15 दिवसानंतर आपण जर दुसरी तिसरी फवारणी त्याच्यामध्ये घेतली तर त्याच्यामध्ये आपण बॅराझेट घेऊ विशेषत्वाने, कारण फुलांची संख्या अजून आहेच, त्यामुळे <clears throat> बॅराझेटसोबत आपण तेच सेम जे कंटेंट आपण घेतले त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशक टिल्ट घेऊ. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की चांगली अशी बहरलेली तूर आहे आणि अजून तर जेमतेम महिना दीड महिना ही तूर घेईल, कारण फुलांचं प्रमाणच अजून 50% आहे आणि 50% जर पाहिलं तर आपण शेंगासुद्धा याच्यामध्ये झालेला आहे आणि खूप क्वालिटीनं ती तूर आलेली आहे. आता याच्यामध्ये <coughs> ज्या गोष्टी आपण केल्या किंवा त्या सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर ही सद्य परिस्थितीमध्ये अशी ही तूर आहे. आता फुलांचं जर म्हटलं तर आपण टाटा बहार त्याच्यामध्ये दुसऱ्या फवारणीत घेतलेला आहे, तर त्याचा चांगला बेनिफिट आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पुढच्या फवारणीमध्ये आपल्याला ते जर फुलं जास्त दबले तर आपण ते घेणार नाही आणि काही एवढं महाग नाही आहे. 20 पंपाचं तुमचं 500 रुपयात काम होते, त्यामुळे एकंदरीत ते घेतलंही तर त्याचा चांगला बेनिफिट आहेच. आता इथं बघा शेंगांचं चांगल्या पद्धतीने प्रमाण इकडं आपल्याला पाहायला मिळते आणि त्या आता एक साधारणतः 8-10 दिवसामध्ये ह्या भरतील. परत इथं फुलं आहेत तर ते फुलांचं पण शेंगीमध्ये रूपांतर होतच राहील. परंतु फवारणी घेणं आपल्याला आता पुढे एक 4-5 दिवसात गरजेचं आहे, कारण आपण इथपर्यंत निरीक्षण केलं की कुठं अळीचं प्रमाण दिसते काय, कुठं काय आहे तर नाही आहे. आणि असंच दोन तीन दिवसांनी आपण चक्कर मारून ते बघणारसुद्धा आहेत, कारण जर अळी जर पडली तर काय होते की सुरुवातीला तुम्हाला तो व्हिडिओ टाकलेला आहे की फुलंसुद्धा खाते, शेंगासुद्धा खाते. आता आपल्या पिकामध्ये सध्या कुठल्याच प्रकारची कुठलीच अळी नाही आहे. जर इथंसुद्धा तुम्ही बघू शकता की हे जे आहे ते जुनं कुठंतरी फवारणीच्या आधी झालेलं आहे, ते सेम तसं तसं राहिलेलं आहे. मी पूर्ण बघितलेलं आहे, छोट्या छोट्या जिथं शेंगा तयार होत आहे तिथंसुद्धा, मोठ्या मोठ्या तिथंसुद्धा आहे. आणि तुम्हालासुद्धा तुमच्या पूर्ण प्लॉटमध्ये फिरणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण काय होते फवारणी घेतल्यानंतर आपण फिरत नाही किंवा जे औषध वापरतो त्याचा आपल्याला रिझल्ट माहिती नसतो. हां, तुम्ही जर कोराजन वगैरे वापरत असाल तर कोराजनचा रिझल्ट खूप दिवस आहे आणि चांगलासुद्धा आहे, त्यामुळे ते वापरल्यानंतर तुम्हाला फिरण्याची काही गरज नाही आहे. प्रोक्लेमचा आपल्याला अनुभव नव्हता, त्यामुळे <clears throat> आता यावेळेस आपण फवारणीनंतर आपल्याला समजलं की चांगल्या पद्धतीने ते काम करते. इमामेक्टिन बेन्झोएट 5% त्याच्यामध्ये असते आणि चांगल्या एकदम क्वालिटीचं त्याचं काम आहे. आता 10 दिवस होऊनही आपल्या पिकामध्ये कुठलीच अळी नाही आहे. झालं मायक्रोन्युट्रिएंटनं जे काम केलं ते भरपूर याच्यामध्ये क्वालिटीच्या शेंगा तयार झाल्या. त्याच्यानंतर बुरशीनाशकचं जे काम आहे ते सुद्धा आपल्याला इथं दिसते की बऱ्याच प्रमाणात <clears throat> चांगल्या पद्धतीने गळ जी आहे ती थांबलेली आहे. त्यानंतर जे टाटा बहारचं काम आहे, फुटवे भरपूर, फुलं भरपूर, तर तुम्ही बघू शकता की इथं फुलं, त्याचबरोबर कण आणि खूप सारी ही तूर अजूनसुद्धा फुटत आहे. इथं बघा की हे फुटत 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 घेत आहे आणि अंतर त्यामुळे बरंचसं झाकण्याच्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतं. इथं बघा आता थोडंसंच अंतर राहिलं, त्यांना अजून तर ही तूर बहरमध्ये यायची आहे. म्हणजे ह्या शेंगा जेव्हा दाना भरण्याच्या अवस्थेत येतील तेव्हा तर खूप इकडे तिकडे ही पसरेल. आता प्रत्येक शेतकऱ्याचं असते की एकंदरीत उत्पन्न वगैरे काय, तर ते भाग पुढचा, कारण आपण जनरली ज्या लागवड करायचो तर ती कसं करायचो, पारंपरिक पद्धतीने करायचो, ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच करायचो. यावर्षी आपण काहीतरी वेगळं केलं आणि त्याचं एकंदरीत किती पर्सेंट आपल्याला फायदा होते ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. कारण आपल्याला जर साधं लागवड करतो आपण तर एकरी 5 ते 6 क्विंटल आपल्याला तूर व्हायची. आता यावर्षी किती होते, कारण तूर पण बहारदार आहे, सगळ्या ओळी सारख्याच आहेत आणि एकदम क्वालिटीचं आपलं नियोजनसुद्धा यावर्षी आहे. त्यामुळे एकंदरीत आपल्याला खूप सारं उत्पन्न होईल ही आशा आहे. पुढं वातावरण कसं राहते काय राहते, पण आतापर्यंत तरी चांगल्या पद्धतीने शेंगांची क्वालिटी, त्याबरोबर फुलांची क्वालिटी आणि फुटवेसुद्धा तेवढ्याच ताकदीने फुटलेले आहे. खतांचं जर म्हटलं तर आपण जास्त याच्यामध्ये खतांचा वापर केलेला नाही आहे. मधात एक डोस दिला होता, त्याच्यामध्ये आपण 20-20-0-13, त्याच्यामध्ये थोडं युरिया, तेवढाच एक डोस बेसल नाही म्हणता येणार, कारण 1-1.5 महिन्याची तूर झाल्यानंतर आपण त्याला तो डोस दिला होता. आणि त्यानंतर मग आपण फवारणीमध्ये हे जे मायक्रोन्युट्रिएंट आहे ते घेतलेलं आहे. पुढच्याही फवारणीला आपण त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घेणार आहोत. त्याचबरोबर एखादं जर कुठलं जर खत 05234 म्हणा किंवा काय, जर शेंगांचं प्रमाण एक 50% वरती असेल तर आपण ते घेणार आहोत. कारण ती जी शेंगा आता इथं ही शेंग दिसते तर ही हिला पोषक वातावरण, त्याचबरोबर हिला भरण्यासाठी जे काही खतं लागतात ते आपण त्याच्यामध्ये ॲड करणे गरजेचे आहे. आता एकंदरीत तुमची तूर कशी आहे, काय आहे, तुमचं एकंदरीत कसं नियोजन आहे, तुम्ही कोणकोणते खतं दिलेले आहेत, त्याचबरोबर तुम्ही <coughs> कोणत्या फवारण्या घेतलेल्या आहेत त्या तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून त्याचं इतर शेतकऱ्यांना आम्हालासुद्धा फायदा होईल. कुठलं कीटकनाशक चांगल्या क्वालिटीचं आहे ते सुद्धा तुम्ही सांगणं गरजेचं आहे. जसं की मी ह्या गोष्टी ज्या मी सगळ्या केल्या त्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो आणि त्याचा मला फायदा झालेला आहे, इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल ह्या गोष्टी लक्षात घेऊनच आपण त्या गोष्टी करत असतो. जिथं जमीन <clears throat> थोडीशी पाणी धरते तिथंच जर बघितलं तर थोडंफार आपल्याला क्वालिटी चेंज दिसते, नाहीतर जिथं पाणी धरत नाही, जिथं सगळ्या गोष्टी सुविधा व्यवस्थित आहे तिथं एकदम क्वालिटीची आपली तूर झालेली आहे. आपण असं जाऊन खालीसुद्धा जाणार आहोत की तिथं <clears throat> कशा पद्धतीने आपली चांगल्या क्वालिटीची तूर आहे. म्हणजे इथं बघा की हे पूर्ण आता ही अशी पसरत पसरत जाईल आणि फुटवे, त्याचबरोबर त्याला शेंगा आणि त्याचबरोबर फुलं, ही प्रोसेस अजून 15 ते 20 दिवस चालेल, कारण जमिनीमध्ये अजून ओल आहे, त्या ओलाव्यामुळे त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ तेवढ्याच पद्धतीने होणार आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की असं कसं आहे, सात बहार असतात काय, शेंगा लागूनही फुलं चालूच असतात काय, फुटवे चालूच असतात काय? तर मित्रांनो, ही कंडिशन यावर्षी काय आहे की पाऊस खूप झालेला आहे, जमिनीत तेवढा मोठ्या प्रमाणात ओलावा टिकून आहे, त्यामुळे त्याची ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणार आहे. परंतु काय करतात शेतकरी, मग फुलं जरी आलेत तरी मग फवारणी तशी घेत नाही आणि फवारणी घेतात तर मग फुलांसाठीच त्याच्यामध्ये कंटेंट घेतात. फळधारणा होताना फळधारणा झाली पाहिजे त्याच्यासाठी कुठलेच कंटेंट घेत नाही. मग त्यामुळे काय होते की ज्या शेंगा आहेत त्या शेंगा पोकळ राहणे किंवा बारीक बारीक राहणे, दाना एकदम लहान राहणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. तुमची जर तूर चांगल्या बहारमध्ये आहे, चांगल्या एकदम सिच्युएशनला आहे, तर त्या क्वालिटीचं तुमचं फवारणीचं नियोजन असायला पाहिजे. आणि असं काही नाही आहे की स्ट्रॉंग आपण फवारणी घेतो त्याच्यामध्ये खूप औषधं लागतात, खूप पैसे लागतात, तसं काहीच नाही आहे. तुमचे एकरी 5 ते 6 जर पंप होत असतील तर तुमचं मिनिमम 600 ते 700 रुपयामध्ये एक एकर क्षेत्र फवारून सगळं होते. त्याच्यामध्ये तुम्ही चारही घटक घेतात, म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर फुलांच्या वाढीसाठी आणि फळांच्या वाढीसाठी, म्हणजे चारही घटक येऊनसुद्धा तुमचा जो खर्च आहे तो एकरी 600 ते 700. आता ह्या तिसऱ्या फवारणीला आपल्याला एकरी 600 ते 700 रुपये खर्च येणार आहे. आपलं पूर्ण क्षेत्र हे 3.5 एकर, दुसरीकडे आपलं 1.5 एकर आणि एका ठिकाणी आपलं 2 एकर, तर ह्या पूर्ण 7 एकरासाठी आपल्याला कमीत कमी 4-4,500 रुपये लागतील. जास्तीत जास्त पण तेवढंच, कमीत कमी पण तेवढं, म्हणजे तो खर्च आपला कमी होत आहे. नाहीतर कित्येक शेतकरी खूप खूप वेगवेगळे घटक घेतात, हे फवारू दे, ते फवारू दे, आणि त्यांचा खर्च डायरेक्ट डायरेक्ट एकरी 2000पर्यंत 3000पर्यंत जातो. मग एवढं जर महागडं औषध तुम्ही फवारत असाल आणि तेच कंटेंट असलेलं चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं जर एखादं औषध असेल, मग ते फवारणे का गरजेचं नाही किंवा हेच फवारलं पाहिजे असं काही आहे काय? आता <clears throat> तूर जी आहे ती संपूर्ण अशीच तूर आहे आणि पूर्ण लदबद लदबद फुलांनी झालेली आहे, त्याचबरोबर कळ्यांनी आणि शेंगांनी. ह्या सगळ्या जर गोष्टी असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्याच क्वालिटीची फवारणी घेणं गरजेचं आहे. मी जी दुसरी फवारणी घेतली होती त्याचा मला खर्च 7 एकरासाठी फक्त 3500 आला होता, म्हणजे एकरी मला 500 रुपये खर्च आला. यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं घटक वाढवून घेणार आहेत, तर ते साधारणतः 600 ते 700 रुपयापर्यंतच जातील, 1000च्या खालीच. आता मार्केटमध्ये एवढे औषधं आहेत आणि एवढे हे आहेत की आपण जर कुठेही कृषी केंद्राकडे गेलो तर ते सर्रास त्याचा वापर सांगतात, हे वापरा ते वापरा, पण ते वापरून मित्रांनो काही तुम्हाला कवडीचाही फरक इतर गोष्टी वापरण्या सारखा होत नाही. मग जे तुम्हाला माहिती आहे, जे तुम्हाला त्याचा रिझल्ट आहे, त्या गोष्टी तुम्ही वापरून त्याच क्वालिटीचं पीक तुम्ही घेऊ शकता. आता ज्या ओढीनं आपण खाली जातात तिथं तुम्ही बघू शकता की एका ठिकाणी इतकी बहरलेली आहे तूर की खाली टेकायची आत्ताच आहे. त्यानंतर तर अजून शेंगा आल्यानंतर त्या भरण्याच्या अवस्थेत तर ती एकदम खाली टेकून जाईल. अशी क्वालिटीची तूरसुद्धा तुमची होऊ शकते, परंतु तसं प्रॉपर तुमचं नियोजन पाहिजे. आता इथं बघा, इथं काय सेम आहे. <clears throat> आपल्याला असं वाटतं की कुठं पतली लागवड आहे, कुठं जाड म्हणजे जास्त लागवड आहे. तर बघा इथं दोनच दाणे आहे, दोनच आहे, दोनच आहे, दोनच आहे, दोनच आहे, एक आहे, दोन आहे, दोन आहे. असं का होते? काय झालं की इथं जेही पाईपच्या आजूबाजूला आहे तिथं आपण उडीद मुगाची लागवड केलेली आहे. तर काय होते की ते जे पीक आहे ते बारीक राहते, छोटं राहते आणि एवढीच हाईटला राहते. मग तिथूनच त्याला चांगल्या पद्धतीने फांद्या तुमच्या पिकाला फुटतात. त्याचा एक सेपरेट मी व्हिडिओ बनवणार आहे तरी कशा पद्धतीने ते काम करते. म्हणजे सोयाबीनपेक्षा जर ते लागवड केली तुम्ही ना तर तुमचं तूर पीक चांगल्या क्वालिटीनं पसरते, बहरते. मग जर तुम्हाला एकरी 1 क्विंटल तुरीचंच उत्पन्न वाढलं आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये बाकीचं उत्पन्न जे मधात लागवड करतो आपण ते जर कमी केलं तर याच्यात जर तुम्हाला जास्त उत्पन्न होत असेल, 1 क्विंटल जर तुमची तूर वाढली आणि तिकडे 2 क्विंटलचं जरी नुकसान झालं सोयाबीनचं असो, तर तुम्हाला याच्यामध्येच चांगला बेनिफिट आहे. आता इथं बघा की खूप साऱ्या फुटव्यांनी लदबद झालेली आहे तूर आणि अंतर सेमच आहे, इथं झाकलेलं आहे. वाढ जर बघितली तर 7-7 8-8 10-10 फुटापर्यंत वरती आहे आणि खालनं एकदम पूर्ण खाली पसरलेली तूर आहे. ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने आपण नियोजन केल्यामुळे झाल्या. पुढच्या वर्षी तर आपण लवकर लागवड करणार आहोत आणि लवकर त्याचं एकंदरीत सगळं नियोजन करणार आहोत. पुन्हा एकदा व्हिडिओ थोडा लांब गेला, परंतु एकाच व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी आतापर्यंतच्या कव्हर झाल्या, म्हणून आपण एवढा हा लांब व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले मागचे सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आपली अशा पद्धतीची तूर आहे, तुम्ही बघू शकता आणि क्वालिटीचं यावर्षी आपलं नियोजन झालेलं आहे. तुमचं नियोजन एकंदरीत कसं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून सांगा की असं असं काय हे ते हे ते, त्या गोष्टीचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.